आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बालविवाह मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. बालविवाह थांबवण्यासाठी विशेष मोहिमेस सुरुवात केली आहे. त्याचा कार्यक्रम घेण्यात आला. बालविवाहासाठी महाराष्ट्रामधून नांदेड जिल्हा 9व्या क्रमांकावर आहे. म्हणून विशेषतः या जिल्ह्यामध्ये बालविवाह रोखण्यासाठी आणि ते थांबवण्यासाठी विशेष मोहीम म्हणून या कार्यक्रमाचे विशेष सहकार्य सुनीता वडेर यांनी केले. त्यांनी विशेष मार्गदर्शन केले. गावातील लोकांसाठी, पाल्यांसमोर, आईवडिलांसमोर छत्रपती संभाजी माध्यमिक विद्यालय या शाळेमध्ये हा विशेष कार्यक्रम घेण्यात आला. Live Maharashtra Police टाइम्सचे सुभाष तलवारी मुखेड, स्वयंसेविका सुरेखा वडार, मुख्याध्यापक Wankhede, Dadirao sir, More madam, Jadhav sir, Todkar sir, Patil sir, Udgirwar sir, Dongre मामा तसेच गावातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
अनाडी बायकाकडून. अनाडी बायका काय म्हणतात? बाईचा जन्म कोण घातला येड्यानं, बाईचा जन्म कोण घातला येड्यानं, आणि परायाच्या घरी बैल राबतो भाड्यानं. बाईचा जन्म जसा गांजराचा वाफा, बाईचा जन्म जसा गांजराचा वाफा, तिला जन्म देऊन बापा कुठं झाला नफा. ही संस्कृती होती. पण माता सावित्रीबाई फुले, क्रांतिबा महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान कार्यामुळे आज महिला चंद्रावर जाते आहे. आज महिला विज्ञान हातात घेऊन पुरुषाच्या पुढे जाते आहे. सगळ्यात जास्त पास कोण होत आहेत? मुली का मुलं? मुलाला कुठले काम असतात?
कोण होतात रे?
म्हणजे हा, हे वंशाचे दिवे असे अडाणी लबाड बोलतात. पण आज आमच्या जगाचा रेशो, भारताचा रेशो आहे की सगळ्यात जास्त जर सुंदर व्यवहार करत असतील तर त्या मुली करत आहेत. म्हणून या मुलीचं सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला सक्षमी.